शाळेतला एक दिवस असा असायचा की त्या दिवशी 100% उपस्थिती, आणि तो दिवस म्हणजे शनिवारचा दिवस. त्या दिवशी सतत काहीतरी डोक्यामध्ये विचार असायचा, काहीतरी वेगळं करावं, काहीतरी वेगळं, रुटीन नाही, अभ्यास अजिबात नाही, काहीतरी वेगळं. पण हे वेगळं त्या क्षणी जे वाटेल ते करायचं. मधली सुट्टी झाली आणि आम्ही शाळेच्या बाहेर पडलो चहा पिण्यासाठी. शिक्षकाचं एक आवडती गोष्ट बरं का, चहा लागतो ना, बडबड करायची असते सारखी. तर आम्ही शाळेतनं बाहेर पडलो, मधली सुट्टी झाली होती आणि त्या चौकामध्ये एक डोंबारी खेळ करत होता. एका दोरीवरती एक लहान मुलगी हातामध्ये काठी घेऊन चालत होती आणि खाली तो वाजत होता. फारशी काही गर्दी नव्हती. खेळ संपला, एक आजूबाजूच्या 4-5 जणांनी मिळून एक मोठ्या दानशूर लोकांनी एक एक रुपया एक एक रुपया टाकला. आणि डोक्यात आलं वेगळा वेगळा, आपण हा डोंबाऱ्याचा खेळ शाळेत दाखवायचा का? बाजूच्या मित्राने विचारलं, सर आपली शाळा मुलांची शाळा आहे, ती मुलगी डोंबाऱ्याचा खेळ करणार, दोरीवरनं चालणार, मुलं चिडवतील, चेष्टा करतील. नाही, नाही करणार आहे. मुलांना आपण विश्वासात घेऊ. मुलांना एकदा विश्वास दिला ना की ते वेडवाकडे नाही करत. हा जो ट्रस्ट आहे ना मुलांवरचा, हा खूप महत्वाचा आहे. शाळेत गेलो, जाताना त्या डोंबाऱ्याला सांगितलं, एक आणखी एक अर्ध्या तासाने तू शाळेमध्ये यायचंस. हा येतो की, आणि ते सगळा खेळ घेऊन यायचं, तुझं ते वाजवणं वगैरे सगळं, येतो की. शाळेत गेलो, मुलं आपापल्या वर्गात गेली, शांत झाली. वर्गवाणीवरनं सगळ्यांना सांगितलं, मुलांनो आज या तासाला तुम्हाला डोंबाऱ्याचा खेळ बघायला मिळणार आहे. मग काय, शिट्या, एकदम आवडीची गोष्ट. शांत झाली मुलं आणि त्यांना सांगितलं, पण लक्षात ठेवा, त्या दोरावरनं चालणारी ती मुलगी आहे ना, ती तुमची बहीण आहे बरं का. शिट्टी नाही वाजवायची, तिचा तोल गेला, पडला तर काय होईल लक्षात घ्या बरं. आणि ती एक कौशल्य आहे, त्या कौशल्य म्हणून आपण तिच्याकडे बघूया.
सगळी व्यवस्था केली, त्या डोंबाऱ्याला बोलवलं. सगळी शाळा मैदानात, फरशीच्या चौकात, आजूबाजूला मुलं उभी. तर डोंबारे बिचारा त्या खांद्यावरती त्याच्या त्या वळकट्या आणि ते कपडे आणि ते सगळं घेऊन आला, काठी घेऊन आला. मुलगी धीट होती, चुणचुणीत होती, छोटीशी होती, परकल पोरकल नेसलेली, हे दोन शेपट्या घेतलेली आणि त्याने तो दोर लावला. मुलांची उत्सुकता आता वाढली. दोर बांधला आणि त्यांनी ते वाजवायला सुरुवात केली. टांग चिक टांग चिक टांग चिक टांग चिक टांग. बघता बघता पोरं सगळी उभी राहिली बाजूनी आणि त्याचा खेळ सुरू झाला. आणि ती मुलगी एका टोकापासून दुसऱ्या टोकाला चालत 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 जात होती. अजिबात तोल चुकला नाही. मुलांनी अजिबात चेष्टाही केली नाही, टिंगलही केली नाही, शिट्टी तर सोडाच. आणि ती या टोकापासून त्या टोकापर्यंत गेली. कोणताही विषय प्रत्येक वेळी काही त्याला निवेदन दिलेच पाहिजे असं आहे का हो? दोरीवरनं चालणं हा जीवनाचा खेळ आहे वगैरे नाही ना आवश्यकता. संस्कार आणि शिकवणं हे नकळत होत असतं ना. प्रत्येक वेळी त्याला एक्सप्लेनेशन द्यावं लागतं का? मला नाही वाटत. ती मुलगी एका टोकापासून दुसऱ्या टोकाला गेली. मुलांनी टाळ्या वाजवल्या आणि त्यातल्या एका मुलाने पटकन खिशाचे पैसे होते खाऊचे, ते फरशी चौकामध्ये वरनच टाकले. तिथं मात्र मी थांबवलं. थांबा, टाकायचे नाहीत पैसे, ही भीक नाहीये, ही कला आहे आणि कलेला भीक नाही घालायची, कलेचा आदर करायचा. मुलांना तुम्हाला पैसे द्यायचे आहेत ना, या खाली. आणि त्या छोट्याशा मुलीच्या त्या परकल पोरक्यामध्ये भाऊबीज म्हणून घाला ना, एक छान नातं निर्माण होईल. बघता बघता मुलं खाली आली. त्यांनी तिच्या त्या परकल पोलक्यामध्ये ती भाऊबीज घातली. संस्कार नकळत होतात.